जळगाव तालुक्यातील धामणगाव येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धामणगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी तसेच धामणगाव येथे पंचवीस पंधराच्या निधीतून सामाजिक सभागृहाचे बांधकाम, मनरेगा अंतर्गत गावात पेवर ब्लॉक बसविणे या विविध विकास कामांचे उद्घाटन धामणगाव येथे महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धामणगावच्या लोकनियुक्त सरपंच निशिगंधा सपकाळे व धामणगाव विकास सोसायटीचे संचालक अनिल उर्फ गुड्डू सपकाळे यांनी मंत्री गुलाबराव पाटील यांचा यावेळी गौरव केला. मंत्री गुलाबराव पाटील यांनी गावाच्या विकासासाठी निधी दिल्याबद्दल यावेळी सरपंचा निशिगंधा सपकाळे व अनिल सपकाळे यांनी मंत्री गुलाबराव पाटील यांचे आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, धामणगावच्या लोकनियुक्त सरपंचा निशिगंधा सपकाळे,
शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील,
अनिल सपकाळे, ग्रामपंचायत सदस्य अमोल सोनवणे, राजश्री सपकाळे, आशा चिंदू सपकाळे, प्रदीप राघो भालेराव, छाया सपकाळे, ग्रामसेवक कविता पवार, प्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टर अजय सपकाळे, शाखा प्रमुख किरण सपकाळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. आद्य कवी महर्षी वाल्मिकी सभागृह हे वीस लक्ष तसेच जल जीवन मिशन योजनेअंतर्गत गावातील पाईपलाईन, बोरवेल, स्विच रूम, पाण्याची टाकी एक लाख लिटर ही छत्तीस लक्ष, मनरेगा अंतर्गत पेवर ब्लॉक हे तीस लक्ष, पंचवीस पंधरा अंतर्गत गावातील काँक्रिटीकरण हे दहा लक्ष, जवळपास कोट्यवधी रुपयाच्या विकास कामाचे भूमिपूजन मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.